नाशिकमध्ये दोन दिवसापासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात कमालीची वाढ झाली आहे गोदावरी नदीला पुराचे स्वरूप प्राप्त झाले असून यंदाच्या हंगामातील गोदावरी नदीला पहिला पूर आला आहे पाण्यात वाढ झाल्याने दू मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले असून पातळेश्वर मंदिर अर्धे पाडाखाली गेले तर बाजारपेठ परिसरात पाणी जाण्यास सुरुवात झाली आहे भाजी विक्रेते फळ विक्रेत्यांची दुकाने सुरक्षित स्थळी हलवण्यात आली आहे यातच नाशिकमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याने एक कार गोदावरी नदीच्या पाण्यात बुडाल्याचं पाहायला मिळालंय पातळी वाढल्याने ही कार पाण्यात बुडाली सुदैवाने कोणीही नसल्याने मात्र टळली कारला बाहेर काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू होते कार यशस्वीपणे पाण्यातनं बाहेर काढण्यात आली आहे तसेच दारणा धरण पन्नास टक्के भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय मृत संकलन विभाग एबी न्यूज नाशिक